गिडगे वाजता त्या ठिकाणी काम पाहतायत. शबास पृथ्वीराज पटेल, पट्टाला लावता सैफ अली, हल्ला धुडकावलेला आहे.
नाही आणलं काय काय यशाने?
या कुस्तीसाठी गावचे भूषण डेप्युटी कलेक्टर नितीन सदगीर साहेबांचे 1100 रुपये, नवीनजी शिंगोडे साहेबांचे 2100 रुपये आणि माझे 1100 रुपये.
तेच 50.
रामदास सदगीर यांचे 200 रुपये.
वा.
रामदास सदगीर सर यांचे 200 रुपये.
कंबर भरली तिच्या.
आणि या कुस्तीवरती महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांचे 1000 रुपये, डेप्युटी कलेक्टर नितीनजी सदगीर साहेब यांचे 1100 रुपये आणि नवीनजी सिंगोडिया साहेब यांचे सुद्धा 2100 रुपये या कुस्तीवरती आलेले आहे. राहुल सोळ विरुद्ध चेतन रेपाळे. महाराष्ट्र केसरीला चेतन रेपाळेला राहुल सोळवरती विजय मिळवला आणि महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक नगर जिल्ह्याला मिळवून दिला. गिडगे असतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा आज कुस्ती लागली. राहुल सोळ त्या पराभवाचं ओट्टा आज माघारी करणार का, का पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती हा रेपाळे पैलवान करणार? राहुल सोळ आता शहाजी नाना पवार सांगलीला सराव करणारा शहाजी नाना पवार यांचा पट्टा आहे भोसले व्यायामशाळा. आणि चेतन रेपाळे शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करणारा पहिला युवराज पठारेचा भाचा आहे. अशी एक तगडी कुस्ती चालू झालेली आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवलाय तिकडं पृथ्वीराज पाटलाना. काळाच्या ओघामध्ये कुस्तीनं अनेक स्थित्यंतर पाहिली. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरायला माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, सशासारखे हरणासारखे चपळ प्राणी असतील, त्याची जर शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्या डावपेचामधून कुस्तीचा उगम झालेला आहे. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंताने आपल्याला घालून दिलाय. आपण त्याला हनुमंती कुस्ती म्हणतो. आणि हनुमंती कुस्तीमध्ये दोन प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. समोरच्या पैलवानाला चितपट करण्यासाठी, डाव करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल रेसलिंग म्हणतात. आणि समोरच्याला पराभूत करण्यासाठी कमरेपासून वरचा भाग ज्याच्यासाठी वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. आणि या वर्षीपासून ग्रीको रोमनची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सुरू झाली आणि शुभम शिंदाळे नावाचा कोल्हापूरचा पैलवान पहिला ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे.
सर, कुस्त्या चितपट झाल्याशिवाय सोडणार नाही.
कुस्ती सोडवली जाणार नाही. पृथ्वी आणि सैफ अली कुस्ती करा.
चला कुस्ती करा राहुल आणि चेतन. अटॅक पाहिजे, आक्रमण पाहिजे, काहीतरी घडायला पाहिजे. केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चला काहीतरी घडायला पाहिजे. आणि इकडं सीटचा घुटना मानेवरती टेकवलाय, तिकडं पृथ्वी पाटलाना. शबास पृथ्वी, पण मजबूत बसलाय तो सैफ अली. असाच एक पैलवान चिकटून बसला आणि जगज्जेता स्पर्धेचा निकाल पेंडिंग राहिला. जगज्जेता गामाची गोष्ट सांगतोय मंडळी. 1910 साली जगज्जेता गामा आणि त्यांचे काही सहकारी इंग्लंडला जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे, तिनं जगज्जेता स्पर्धा आयोजित केली होती. भारताकडून परदेशी नावाचा एक संघ आणि गामा पैलवानांचा एक संघ, हिंदूंचा एक संघ आणि मुस्लिमांचा एक संघ इंग्रजांनी लंडनला पाठवला होता. गिडगे असतात अनेक निवेदक मंडळी सांगताना तो इतिहास अर्धाच सांगतात. जरा गामाचा इतिहास पूर्ण ऐका. दोन संघ जगज्जेता स्पर्धेला गेले लंडनला आणि स्पर्धा आयोजित केली होती जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची लंडनची संस्था आहे. त्यावेळेचा 10,000 पाऊंडाचं बक्षीस होतं त्या स्पर्धेसाठी आणि सोन्याचा पट्टा होता. गामाची उंची कमी भरते म्हणून गामा स्पर्धेमधून खेळू दिलं गेलं नाही. मग इकडं तिकडं लंडनच्या गल्ली बोळातून फिरत असताना गामा पैलवानांना एक युक्ती लढली, आलोय तर तिकिटाच्या हाशेलाचा तरी खर्च निघावा. मग तिथं त्यांनी जाणीवपूर्वक काय केलं तर 2,500 रुपये पौंडाचं बक्षीस जाहीर केलं. मला कोणी पराभूत केलं तर 2,500 रुपये मी देतो असा इनाम लावला. आणि गामा तिथं कुस्त्या करू लागले. पहिल्या दिवशी पैशाच्या आशेनं 13 पैलवान लढले, बिनजोड पडले. दुसऱ्या दिवशी 9 लढले, बिनजोड पडले. तिसऱ्या दिवशी 11 लढले, बिनजोड पडले. आणि मग तिथल्या वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून यायला लागली, भारताचा कोणतरी गामा पैलवान आहे आणि सगळ्यांना हरवत चाललाय लंडनमध्ये. इकडे जगज्जेता स्पर्धा चालू होती आणि तिकडे गामाच्या बातम्या जास्त लागायला लागल्या. आणि मग जॉन बुल रेसलिंग फेडरेशन संस्थेवरती दबाव वाढला वर्तमानपत्रामधून लोकांचा की उंचीचा नियम बद्ध करा आणि गामा पैलवानांना सहभागी होऊ द्या. आणि जॉन बुल रेसलिंग फेडरेशनना गामा पैलवानांना एंट्री दिली जगज्जेता स्पर्धेमध्ये. तारीख होती 10 सप्टेंबर 1910 साली. जगज्जेता विरुद्ध गामा विरुद्ध पोलंडचा स्टॅलिन झेबिस्को अशी कुस्ती फायनल आली होती.
आणि खऱ्या अर्थानं स्टॅलिनचा जेबिस्को विरुद्ध गामा अशी कुस्ती लागली. वार होता शनिवार, तारीख होती 10 सप्टेंबर 1910. अंधार पडायला लागला. गामा पैलवानांना जेबिस्को वरती कब्जा घेतला आणि जेबिस्को जमिनीला असं चिकटून बसला, हलायला बी तयार नाही, उठायला बी तयार नाही, पडायला बी तयार नाही. अंधार पडला, कुस्ती थांबवली आणि सोडून दिली. बरोबर 8 दिवसानंतर तारीख होती 17 सप्टेंबर 1910 साली आणि वार होता शनिवार. त्या दिवशी गामा विरुद्ध स्टॅलिनचा जेबिस्को कुस्ती पुन्हा घेण्याचा निर्णय झाला. संध्याकाळचे 5-6 वाजत आले, जेबिस्को पैलवान आले नाही अंबादास भाऊ. आणि त्या दिवशी जॉनबुल रेसलिंग फेडरेशननं गामा पैलवानला जगज्जेता म्हणून जाहीर केला. अधिकृतरित्या गामानं तिथं जेबिस्को पैलवानला हरवलं नव्हतं. गुगल करून बघा कुणी पण, अर्धा इतिहास सांगायचा नाही. तिथं सांगतात अनेक निवेदक की तिथं पाडलं नव्हतं, कारण स्टॅलिनचा जेबिस्को फार मोठा पैलवान होता. समुद्रामध्ये पोहून व्यायाम करणारे गामा पैलवान, जेबिस्को पैलवान. आणि पुन्हा एकदा जेबिस्को पैलवानला ती मनाला खंत रुचली की वर्तमानपत्रामधून बातमी आली की गामाकडून भारताच्या जेबिस्को पराभूत झाला. 17 वर्षानंतर स्टॅलिनचा जेबिस्को पुन्हा एकदा तयारी करून आला. पतियाळा मुक्कामी त्यावेळी गामा पैलवान आश्रित होते. तारीख होती 10 डिसेंबर 1927. 17 वर्षानंतर कुस्ती लागणार होती. कुस्तीला काही तास अवधी असताना जेबिस्कोनं पतियाळाच्या महाराजांना काही अटी घातल्या. गामा पैलवान मला ठोके लगावणार नाही, माझी चड्डी पकडणार नाही आणि मी सोड म्हणलं तर सोडावं लागणार. अशा 3 अटी पतियाळाच्या महाराजांनी मान्य केल्या आणि ऐन टायमाला गामांना सांगितलं कुस्तीला काही मिनिटं चालू कमी असताना गामा पैलवान म्हणले अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचं चण खाण्यासारखं आहे, पण आपल्या आश्रयदात्यानं तो शब्द दिलाय तो पाळला पाहिजे. गामा पैलवानांनी होय भरला आणि कुस्तीला सुरुवात झाली. 42 सेकंदामध्ये गामानं आकडीवरती जेबिस्कोला पराभूत केला आणि हात वरती केला, जग में कोई भी लढो, असे जगत जेता गामा घडले. पुढे 1947 ला भारत पाकिस्तान फाळणी झाली. गामा पैलवान पाकिस्तानमध्ये गेले आणि हिंदू मुस्लिम एक दंगल भडकली. एक मुस्लिमांचा समुदाय हिंदूंच्या एका समुदायावरती चालून येत होता. गामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते. धर्म तुमचा धर्मता कधी, तुमची बंधुता कधी आणि तुमची श्रद्धा कधी धर्माच्या आड येत नसते. गामा छातीचा कोट करून उभे राहिले आणि म्हणाले माझ्या देहाच्या अगोदर खंडोळे करा आणि मग त्या समुदायाकडे जा. रागावलेला संतापलेला समुदाय थंड झाला आणि निघून गेला.
पुढे 1960 साली गामा पैलवानांना पॅरालिसिस झाला. ना पाकिस्तान सरकारनं गामांना मदत केली ना भारत सरकारनं केली. आणि ज्याला दोन वेळा पराभूत म्हणून शिक्का मारला त्या स्टॅलिनच्या जेबिस्कोने 1960 ला 10,000 रुपये गामांना मदत केली. कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती असा गामांचा इतिहास आहे. आणि ते जपण्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. आणि खऱ्या अर्थाने या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली कुंभाळण्यामध्ये हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करूयात. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी जवळा जपे आधी, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, काशाई माते की.
आता वरती नाही करते.
धन्यवाद.
मेटकर वस्ताद, मेटकर वस्ताद त्या दोघांनाही ताकीद द्या.
सर, आपल्या कॉमेंट्रीसाठी प्रवीण भाऊ सूर्यवंशी यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेले.
माती टाकूच नका एकमेकाच्या अंगावर, ताकीद द्या दोघांनाही, दोघांनाही ताकीद द्या. त्या
चला कुस्ती करा.
माती टाकायचं काम जास्त आहे त्या दोघांचंही.
बोला.
माती टाकू नका म्हणून सांगा.
प्रवीण सूर्यवंशी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचे बक्षीस. शबास पृथ्वी. आणि पृथ्वी पाटलांना कब्जा घेतलेला आहे.
बाहेर कुणी बोलू नका, पंच आहेत तिथं.
या ठिकाणी राहुलजी ओ पक्क करायचंय. राहुल काले, रमाकांतजी शर्मा आणि अमोलजी गडक यांच्याकडून
मेटकर वस्ताद कुस्ती थांबवू नका ती.
चालू दोन्ही कुस्त्यांवरती 1100 1100 रुपये इनाम आहे. टाळ्या कराव्या त्यांच्यासाठी. शबास. राहुल आणि चेतन कुस्ती करा. अजून गुडघ टेकलं नाही चेतन, राहुल काय घडणार आहे का? राहुल काळे, रमाकांतजी शर्मा आणि अमोलजी गडक यांच्याकडून दोन्ही कुस्त्यांवरती 1100 1100 रुपये इनाम आहे.
मेटकर वस्ताद का कुस्ती थांबवायला ती तुम्ही?
दोघांनाही ताकीद द्या, कुस्ती थांबवू नका. पाणी सुद्धा नका द्यायला. 4 वेळा पाणी प्यायले ते.
हर्षद भाऊ, हा काय पॉइंट वर लावताय का निकाली? हा निकालीच. चला सुहास गोडगे महारुद्र काळेल पहिला पुकार. आणि थोड्याच वेळामध्ये या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर ज्यांनी 3,51,000 रुपये या मैदानासाठी एक नंबरच्या कुस्तीला दिले आणि कैलासवासी कुशाबा त्रिंबक सदगीर यांच्या स्मरणार्थ लक्ष्मण कुशाबा सदगीर यांच्याकडून चांदीची गदा आहे त्या कुस्तीवरती. मेटकरी वस्ताद, मातीला यांच्या अंगाला घामच नाही, माती टाकायची नाही. साहेब मट्टी मत डालो, आप कुस्ती लढो बस. मेटकरी वस्ताद तुम्ही तिथं निर्णय खमका घ्या. चला बोट सोडा, उंगली छोडो साहेब, उंगली छोडो. देना नहीं और लेना नहीं, कुस्ती करो.
पृथ्वीराज कुस्ती करतो. पृथ्वीराज.
पृथ्वी तू कुस्ती कर चल. 1,11,000 रुपये इनाम आहे तुमच्या कुस्तीवरती मुकेश नाना सदगीर आणि सचिन शेठ सदगीर यांच्याकडून. शाबास. पुन्हा एकदा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. चला कुस्ती करा पृथ्वी. कुस्ती सोडवणार नाही, नोंद घ्या. एक नंबरच्या बरोबर पर्यंत तुमची चालली तरी चालेल, पण कुस्ती सोडवणार नाही. चेतन रेपाळे आणि राहुल सोळ गुडघ टेकणारच का आज? काय होणार आहे का तुमच्याकडनं? पक्का भाऊ तुम्ही त्यांना सूचना करा. शाबास. अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. पृथ्वी पाटीलचा घुटना म्हणतात. 95-96 किलो वजन आहे त्या पाटलाचं. एवढा मानेवरती बसल्यानंतर बाकीच्यांना शोषण का हो? संध्याकाळी झोपताना जर उशी तिरकी लागली तर माणसं सकाळी लाडूकड बघून जिलाबी मागते. ओ एवढं सोपं नाही. या ठिकाणी या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब उपस्थित होत आहेत. होत आहेत. अंगास करा टाळ्या. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झाला Prithviraj Patil. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी यांचा पार्टनर विजय झाला. 1000 रुपये बक्षीस आहे हर्षवर्धन यांच्याकडून. त्याचप्रमाणे राहुलजी काटे, रमाकांतजी शर्मा आणि अमोलजी गडक यांच्याकडून 1100 रुपये इनाम आहे.
2 नंबरची कुस्ती पुकारा सर.
पृथ्वी,
सर 2 नंबरची कुस्ती पुकारा.
पृथ्वी, ए पृथ्वी इकडे बघ, इकडे बघ.